आजकालच्या धावपळीच्या जीवनामध्ये आपण आपल्या आरोग्याकडे दुर्लक्ष करतो. विशेषतः महिलांचं बघितलं तर दिवसभर ऑफिस, घरी आल्यानंतर काम, तसंच मुलांकडे लक्ष देणं, या सगळ्या गोष्टींमुळे त्या स्वतःकडे लक्ष देत नाहीत आणि त्यांचं आरोग्य बिघडायला चालू होतं. जसं की वेट वाढणं, फॅट वाढणं, ह्या गोष्टी व्हायला चालू होतात. तर नमस्कार, मी सावित्री आणि माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण एका महत्त्वाच्या विषयावर बोलणार आहोत. आपल्या यूट्यूब फॅमिलीमधल्या एका ताईंनी आपल्याला कमेंट केली होती की सी सेक्शन डिलिव्हरीनंतर जेव्हा फॅट आणि वेट जास्त वाढतं त्यानंतर ते लूज करण्यासाठी काय केलं पाहिजे, तर त्याच्यावर आपण आज बोलणार आहोत. तर व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत पहा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. तर सी सेक्शन डिलिव्हरी झाल्यानंतर बॉडीमध्ये हार्मोनल चेंजेस होत असतात. त्याच्यामध्ये इस्ट्रोजन आणि प्रोजेस्टेरॉन नावाचे जे संप्रेरक असतात तर ते सिक्रेट व्हायला लागतात आणि त्याच्यामुळं जे पोटाभोवतीचं फॅट आहे ते वाढायला लागतं आणि सी सेक्शननंतर हालचाल जास्त करता येत नाही. एक महिना दीड महिना खूप कमी हालचाल होते, त्यामुळं आपलं जे मेटाबॉलिझम असतं ते मेटाबॉलिझम व्यवस्थित होत नाही. त्यामुळं जे फॅट आहे ते साठायला लागतं आणि नंतर ते स्टबर्न होतं, लवकर जात नाही. तसेच या काळामध्ये तुम्हाला झोप पूर्ण मिळत नसल्यामुळे तुमचं जे झोपेचं जी सायकल आहे ती बिघडते आणि त्याच्यामुळं जे फॅट आहे ते जमा व्हायला लागतं आणि त्याच्यामुळं वजनही वाढतं. तर आपण थोडक्यात उपाययोजना, त्याच्यावर काय उपाय केले पाहिजेत हे आपण बघूया. पहिला आणि महत्त्वाचा घटक म्हणजे डाएट. तुमचा डाएट प्रॉपर असणं, तुम्ही जे खाता ते व्यवस्थित असणं, पोषणयुक्त असणं गरजेचं आहे आणि लिमिटमध्ये असणं गरजेचं आहे. तर फॅट लॉससाठी सगळ्यात पहिलं म्हणजे सकाळी उठल्या उठल्यानंतर तुम्ही सकाळी जिऱ्याचं पाणी घेऊ शकता किंवा कोमट पाणी घ्यायचं किंवा कोमट पाण्यामध्ये हळद, लिंबू, मध यापैकी कोणतंही एक ड्रिंक घेऊ शकता. का हे तिन्ही ड्रिंक काय करतं तर आपलं मेटाबॉलिझम आहे ते बूस्ट करण्याचं काम करतं. आपलं जे पचनसंस्था आहे ती चांगली काम करते आणि जेव्हा पचनसंस्था चांगली काम करते तेव्हा बॉडीमध्ये जे फॅट साठतं ते साठायचं कमी होतं आणि किंवा जे फॅट साठलेलं आहे ते साठलेलं फॅट बर्न करण्यासाठी लिंबू पाणी, हळद हे काम करत असतं किंवा जिऱ्याचं पाणी त्याच्यावर काम करतं. त्यामुळे तुम्ही सकाळी मॉर्निंगला ह्या तिन्हीपैकी कोणतंही एक ड्रिंक घेऊ शकता. तर त्यानंतर रेग्युलरचा जो आपला नाश्ता असतो तो नाश्ता घेऊ शकता. तसेच त्यानंतर जर भूक लागली तर एखादं फ्रूट आणि त्यानंतर 1:30 वाजता तुमचं जे रेग्युलर घरगुती तुम्ही जे खाता, एक भाकरी, भाजी, भाजीचं प्रमाण, सॅलेड, त्या गोष्टी तुम्ही ॲड केल्या पाहिजे रोजच्या जेवणामध्ये. तसेच जे संध्याकाळचं जेवण आहे ते लवकर केलं पाहिजे, 8च्या दरम्यान केलं पाहिजे आणि त्याच्यामध्ये सॅलेड घेऊ शकता आणि खूप त्याचं जे प्रमाण आहे ते हलकं असावं. जास्त हार्ड जेवण किंवा स्पायसी, तेलकट वगैरे खायचं टाळलं पाहिजे संध्याकाळचं. आणि झोपताना दुधात हळद टाकून घेऊ शकता, तर त्याच्यामुळे झोप चांगली लागेल आणि झोप इम्प्रूव्ह होणं सगळ्यात गरजेचं आहे. आणि डाएटमध्ये प्रोटीन रिच तुम्ही फूड घेऊ शकता, जेणेकरून तुम्हाला फॅट लूज होण्यासाठी मदत होईल. आणि एक्सरसाइज पण केला पाहिजे, योगा किंवा एक्सरसाइज करू शकता. योगामध्ये तुम्ही जरी स्टार्टिंगला सूर्यनमस्कार किंवा स्टार्टिंगला वॉकिंग, छोटेसे एक्सरसाइज, स्ट्रेचिंग वगैरे केलं तरी चालू शकतं. नंतर नंतर सूर्यनमस्कारचे जे हे सायकल आहे ती वाढवायची, 12, 15, 20 असं प्रत्येक 15 दिवसांनी किंवा महिन्यांनी तुम्ही वाढवू शकता आणि कन्सिस्टंटली केलं पाहिजे. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे स्ट्रेस जर तुम्ही घेत असाल तर तो स्ट्रेस कमी करण्यासाठी मेडिटेशन केलं पाहिजे, कारण स्ट्रेसमुळं सुद्धा आपलं फॅट किंवा वेट वाढू शकतं. आणि त्यामुळं ह्या गोष्टी सगळ्या तुम्ही फॉलो करा. आणि तुम्हाला जर काही त्रास होत असेल तर तुम्ही मनातच ठेवत असाल तर तुम्ही तुमच्या प्रियजनांसोबत शेअर करत जावा, कारण त्याच्यामुळं सुद्धा तुम्हाला रिलीफ वाटू शकतं, फ्रेश वाटू शकतं. आणि हे सगळं फॉलो करा आणि हेल्दी राहा. आणि व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. Thank you.